नमस्कार, Mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल नवरी मुलीची वरात. तर कुठल्याही भागामध्ये अशी वरात काढली जाते नवरी मुलीची, नक्की सांगा. तर एक दिवस आधी संध्याकाळच्या वेळी लग्नाच्या आदल्या दिवशी म्हणजे अशी नवरदेवाची वरात आपण प्रत्येक गावामध्ये पाहिली असेल, पण आमच्या गावामध्ये नवरी मुलीची सुद्धा असते. व्हिडिओ जाऊन नक्की पहा. तर आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी सगळं कामं आवरल्यावर निघालो होतो हॉलवरती लग्नासाठी. तर मस्त असं आम्ही आता निघालेलो आहे. तर तिथे पोचल्याबरोबर मी फोटोशूट केलेला आहे थोडासा. तर त्यानंतरनंच तिथं सुरू झाल्या होत्या हळदी समारंभ. तर आमच्या इथे हळदी समारंभ अशा प्रकारे असतो. तर अंगावरती शेलकट वगैरे पांढऱ्या रंगाचं जे कापड दिसते त्याला शेलकट म्हणतात, तो पांघरून असा हळदी समारंभ साजरा केला जातो. काही भागामध्ये तीन दिवस चालते हळदी, लग्न, साखरपुडा ह्या, पण आमच्या इथे मात्र लग्नादिवशीच सगळं असतं. तर त्यानंतर आपण मुख्य काम आटपून घेऊया, ते म्हणजे मस्तपैकी जेवण. तर पोटभर असं मी जेवण करून घेतलं. तर गुलाबजामुनचाच पहिला हा घास घेतलेला आहे. पोटपूजा तर झालीच पाहिजे ना. त्यानंतर ना मग मस्त अशी आपण एंट्री बघणार आहोत आता. तर एंट्री ही झाली आहे आता नवरदेवाची. नवरदेवाच्या एंट्रीनंतर ना मग नवरी मुलीची एंट्री झालेली आहे. तर यानंतर ना लग्न सोहळा आ छान आनंदात पार पडला. तर बघू शकता आता नवरी मुलीची एंट्री होत आहे. तर छान अशी तुतारीच्या सुरात मस्तपैकी नवरी मुलगी आणि करवल्या कशा येत आहेत बघू शकता. तर आम्ही मध्यभागी प थांबल्यामुळे बसल्यामुळे पूर्ण व्हिडिओ शूट करता आलेला नाही, थोडीशी खंत आहेच, पण असो मस्त असा हा लग्न सोहळा पार पडलाच. यानंतर ना मग आपण बघू शकता तर सर्व करवल्यांची पाड दिसत आहे. तर नवरी मुलीचं तोंड काय एवढं दिसलेलं नाही. तर असो मी पुन्हा एकदा दाखवण्याचा प्रयत्न करत आहे केविलवाणा. तर नवरी मुलीची बॅक साईडच आपल्याला दिसली आहे. तर असो आम्ही मग छोटीशी रील बनवली, जाऊबाई आणि मी.
सिस्टर ऐसी होनी चाहिए कि चार लोग पूछे, तुम लोग दोनों में से बड़ी कौन सी वाली है?
तेरी मेरी ऐसी जुड़ गई कहानी के जुड़ जाता जैसे दो नदियों का पानी मुझे आगे तेरे साथ बहना.
तर बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Mood food Priyanka या यूट्यूब चॅनल. धन्यवाद.